नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आपल्या आईच्या सणाचा दिवस, म्हणजे होमाचा. तर अचानक ठरलेला प्लॅन, म्हणजे कोमलताईंनी सजेस्ट केलं, चला जायचं जायचं जायचं. आणि जायचं तर होतंच, बट होत नव्हतं. तर आता मी निघतोय कार्ल्याला, चलो. तर गाईज, फायनली एकविरेला पोहोचले आणि खूप धुका आणि खूप गर्दी सुद्धा आहे. जाम पब्लिक आले ॲज युजल दरवर्षासारखं. आणि धुका दाखवतो तुम्हाला, केवढा धुका आहे वरती. दिसला?
करण्याचा प्रयत्न करू नका, प्रवेश दिला जाणार नाही. कोणीही एक्झिट गेट जवळ गर्दी करू नका. आधी खाली उतरणाऱ्या भाविकांना खाली उतरण्यास संधी द्या. आपल्याकडील मौल्यवान वस्तू सांभाळा. अशा ठिकाणी कोणी संशयित भुरटा चोर निदर्शनास आल्यास पोलीस प्रशासन व मंदिर प्रशासनाला सहकार्य करण्यास विनंती आहे. दर्शनासाठी सावकाश पुढे पुढे चालत राहा. दर्शनासाठी सावकाश पुढे पुढे चालत राहा.
तर फायनली आमचं दर्शन झालंय आणि बाहेर निघले. खूप मस्त असं दर्शन झालंय आणि खूप गर्दी आहे. खूप भारी भारी वाटतं. आईच्या दर्शनाला तर हमेशा मला भारीच वाटतं. आणि असा क्राऊड मॉल बघून तर एकच नंबर.
नमस्कार, जय मल्हार. कशी आहेस?
जय एकवीरा. कसा आहे, कसा वाटला आजचा माहोल?
मस्त, मस्त.
एक नंबर ना?
जाम गर्दी आहे यावर्षी.
गर्दी आहे, जाम.
अजून वाढणार दरवर्षी. मॅडम, आमचा पण घ्या ना.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
सार्वजनिक शांतता भंग करून बेशिस्त, असभ्य वर्तन करू नये. दर्शन रांगेमध्ये बसल्या घरावर मंदिर परिसरात कोणीही एका ठिकाणी गोळा करून थांबू नका. फोटो काढण्यासाठी थांबून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्रास जमा होणार. पायरीवर व मंदिर परिसरात ठिकठिकाणी सोडून दुसऱ्या कोणालाही येणार नाही. विनाकारण बंदोबस्तात पोलिसांना कर्तव्य बजावण्यास अडथळा निर्माण
ताई, आपलं दर्शन झालंय, तुला कसा वाटला दर्शन घेऊन?
जय एकवीरा. मला मस्त वाटला, मन भरला, आनंदी झालो मी.
आणि किती वेळ खाली वर केला तुम्ही, काय सांग पहिले.
श्रीसेवा केली भरपूर.
श्रीसेवा केली ना?
माझ्याकडून करून घेतली. आमचीच गाववाली होती, भरपूर लोक करून घेतली.
पाय पाय कापायला लागलं पण डबल जेली टिपल जेली पंढरी शेट भडके. आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही खूप काय खाल्लंय, खूप काय खाल्लंय ना,
गन्ने का ज्यूस पल्पी.
आणि आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला. आमच्या गाडीची पण पेंटिंग झाली आहे, पण नाही दाखवू शकत, जाऊ दे. आम्ही नेक्स्ट टाइम दाखवू तुम्हाला, नक्की दाखवू. आणि आता आम्हाला अजून काहीतरी खायला जायचं, म्हणजे यांना माझा तो उपास आहे, गेला सोडणार आहे. आणि काहीतरी खायचंय, खायचं ना, पण खायचं घरची. दीदी का बाकी आहे का तुझा अजून? बाकी है? मत कर क्या, खा लिया अभी, बहुत खा लिया. बर्गरला जागा ठेव. हा, टेस्टिंग करू करू पोट भरले तिने तर. आज पुरं कापताना मग साबुदाणा खायचा. असं तिला पहिले मेकअप करायच्या मागे लागली.
युट्यूबला चांगलं गाणी लाव ना बायांचं, चांगलं वाटेल. मोठी भरायला लागली जी.
म्हणून मनूची करू का? म्हणून मी माझं वाण आहे. बघू कुठं, थांब जरा. साखर बाजार धर. खाणार तर नाही. बस, चल, बंद करा आता. इकडे दे. आली मुलं.
नाही, हिनी घेतले. ते पण त्याचं इकडे वेल्डिंग करून घ्यायचं ना ते. एक तरी कचरा.
पप्पाची गाडी. संकेत काकाच्या गाडीची पूजा करतात. चल इकडे, मोठ्या गाडी ये इकडं. आता 15-20.
रश्मी नंबर तोच ना?
हा? थांब जरा, मी देतो तुला, नको करू लगेच. लाव. हळदी कुंकू नको लावू बाबू, तू आरती कर, मी हळदी कुंकू लावतोय. यायला 15-20 गाड्या घेतल्या, तू किती टाइमपास करशील? कर हळदी कुंकू, आरती कर तू, मी हळदी कुंकू लावते. संकेतने शर्ट नाही घातला का रे बबलू? शर्ट नाही घातला? कर. इकडं हळदी कुंकू कू लाव, हळदी कुंकू नाही, हळदी कुंकू आहे बाबू. आता एक गोट्याची लाव. कर इथं. आरती कर पूर्ण, मग हळदी कुंकू लावतो. पहिले आरती करायचं, हळदी कुंकूच्या पहिले मागं लागते. आता तुला कशा हळदी आरती करायचं बघ.
नको. गुड गर्ल. काले थांब काले. गौरी कुठं? गौरी झोपली ना. गौरी कुठं? गौरा. कुठे इकडं नाचे? आदू.